MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पाण्याचा दुष्काळ असला तरी जिद्दीने हट्ट पूर्ण करण्याचे कसब माण तालुक्यातील सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस निरीक्षकाने दाखवलंय. नरवणे येथील चंद्रकांत बागल यांनी खडक फोडून 2.5 एकरामध्ये फळबाग जोपासली आहे. या कष्टाचं चीज होऊन आता उत्पन्न मिळू लागल्यानं त्यांचा चेहरा आनंदाने खुलून गेलाय. पोलीस खात्यात नोकरी करून सेवानिवृत्त झाल्यानंतर चंद्रकांत बागल यांनी खडकाळ माळ फोडून जमीन सपाट केली आणि त्या उघड्या माळरानावर कमी पाण्यात मळा फुलवलाय. माणसारख्या दुष्काळी भागात अनेक शेतकऱ्यांनी यशस्वी शेती करत फळबागा फुलवून दाखवल्यात. त्याचेच अनुकरण करून आपला शेती करण्याचा छंद चंद्रकांत बागल यांनी जोपासलाय. कमी पाण्यात कोणतं फळपीक येऊ शकतं याचा अभ्यास करून आंबा, सफरचंद आणि लिंबाची बाग लावली. 3 वर्षांपूर्वी लावलेल्या आंब्याच्या बागेने आता उत्पादन देणे सुरू केलंय. या बागेतून आतापर्यंत सुमारे 1100 किलो एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी आंब्याची निर्यात केली. सध्या पाण्याअभावी हताश होणारे शेतकरी तसेच बेरोजगार तरुणांपुढे चंद्रकांत बागल यांनी या बागेच्या माध्यमातून एका आगळावेगळा आदर्श निर्माण केलाय.
माझे नाव चंद्रकांत श्रीराम बागल, रिटायर्ड इन्स्पेक्टर, मुक्काम पोस्ट नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा. 58 वर्ष पोलीस सेवा इमान इतबारी करून लहानपणापासूनच एक शेतीचा छंद असल्याकारणाने ह्या वसाड रानामध्ये काय करावं हे सर्व्हिसमध्ये असतानाच माझे विचार चालू होते. अनेक ठिकाणी सर्व्हिस केल्यामुळे शेवटचे API म्हणून मी सिंधुदुर्ग पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी मुख्यालय प्रमुख म्हणून काम पाहिलं. त्यावेळेस कृषी अधिकारी, इतर अधिकाऱ्यांची सगळ्यांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांना मी माझ्या शेतीचे पडाक वसाड शेतीचा फोटो पाठवला. तर त्यावेळेस त्यांनी एक मार्गदर्शन केलं की ह्यामध्ये जर तुम्हाला सर्वसाधारण एक 50% जरी पाणी असेल तर तुम्ही एवढ्या 2-2.5 हजार एकरमध्ये सर्वसाधारण 1,500 रुपये तुम्ही झाडं लावू शकता आणि कमी पाण्यामध्ये तुम्ही पीक आणू शकता. त्याप्रमाणे माझ्या परिवारानं सर्वांनी ग्रामस्थांचं मार्गदर्शन घेऊन, इतर बागवाल्यांचं मार्गदर्शन घेऊन मी पक्क केलं की ह्या रानामध्ये आपण आंबा लावायचा. सर्वसाधारण 1,500 आंबा लावलेला आहे आत्ता सध्या. पैकी सर्वसाधारण 1200 झाडांना आता फळ आलेलं आहे. त्यामध्ये आतापर्यंत 2 तोड झालेले आहेत. सर्वसाधारण 1 टन माल जवळजवळ गेलेला आहे. त्याला सर्वसाधारण 125 ते 150 रुपये दर मिळालेला आहे. त्यामधून एक सर्वसाधारण ते उत्पन्न मिळालेलं आहे आणि अजून 1 टनभर ह्या ठिकाणी तोड होईल आणि अजून काही होईल. म्हणजे 3 वर्षानंतर मला सर्वसाधारण 2.5 लाखाचं उत्पन्न या ठिकाणी वसाड माळामध्ये दुष्काळ भागामध्ये झालेलं आहे. आणि ह्यामधून एक मनाची करमणूक, शरीर तंदुरुस्त राहतं, मन शांती राहते आणि टाइमपास बी झालेला आहे. आणि उपजीविका चालवण्यासाठी पेन्शनमध्ये नाही चाललं तर ह्यातून बी आपल्याला एक थोडंसं मदत मिळाली, शेतीची किंमत वाढली. आणि असंच जर या ग्रामीण भागातल्या लोकांनी वसाड माळ रानावर सुद्धा थोडंफार जर पाणी आपल्याकडे उपलब्ध असेल तर नक्कीच आपण फळबागाकडे वळलं पाहिजे आणि आपली उपजीविका, आपला संसार चालण्यासाठी 100% त्याची मदत होईल. या ठिकाणी आलेले सर्व पत्रकार बांधव, माझे ग्रामस्थ, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांना की या ठिकाणी आला आणि अनेक वेळा माझ्या ग्रामस्थाचं, सरपंच, पोलीस पाटील, उपसरपंच यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. अनेक प्रकारचे आपल्याला मदत मिळालेली आहे. तर यापुढं सर्व युवक मंडळांनी किंवा शेतकऱ्यांनी ओसाड रानामध्ये जर आपण असं काहीतरी केलं त्यामधून नक्कीच आपला फायदा होऊ शकतो. एवढंच म्हणजे अंतकरणापासून मी माझ्या युवा पिढीला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी एक गृहिणी आहे, पण साहेब ड्युटीवरती असताना मी गावाला येत होती. त्यावेळेस बरेच दिवस ही शेती कुठं आहे ही माहीत नव्हतं, पण नंतर माहीत पडलं आणि आमचे शेजारी गुरुजी आहेत, त्यांनी सल्ला दिला आणि त्यांच्याच नांगराने ही रान काढायला लावलं. आणि नंतर ही काढता काढता माझ्या मुलानं पण सल्ला दिला आणि मुलगा म्हटला, मम्मी आपण एक महिना रजेवर येऊ. आणि नंतर मग आम्ही दोघांनी मिळून ही कामाला सुरुवात केली. साहेबांचं सहकार्य होतं आम्हाला, पण आम्ही दोघांनी मिळून मग या कामाला सुरुवात केली. आणि परत नंतर मुलगा म्हटला आपण झाडं लावूया, तर म्हटलं आधी तू साहेबांना विचारू. साहेबांना विचारल्यानंतर साहेबांचा होकार आला. मग मुलानं हा प्लॅन केला आणि ह्या रानमाळावरती त्यानं झाडं लागण केली. आणि खरोखर आज 2 नातवंड आहेत मला, की आज बागेतून खेळली, मला एवढं समाधान होतं की खरोखर मी काहीतरी एक समाधानकारक केलं असं मला जाणवतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.